अयोध्येतील प्रभू श्रीराम यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त सर्जेपुरा येथील राधाकृष्ण मंदिर ट्रस्ट, पंजाबी सेवा समिती, सेवाप्रीत आणि समर्पण ग्रुपच्या वतीनं भव्य शोभायात्रा काढण्यात आली. श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमानजींच्या वेशभूषेतील मुलं रथात विराजमान होती. या शोभायात्रेचं ए.एच. पोखरणा ज्वेलर्सच्या वतीनं भव्य स्वागत करण्यात आलं. सर्जेपुरातील दालनासमोर फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. यावेळी रथावर पुष्पवृष्टी करून पोखरणा परिवारानं आरती केली. यावेळी हिरालाल पोखरणा, अनिल पोखरणा, वसंत पोखरणा, अमित पोखरणा, आकाश पोखरणा, भारती पोखरणा, नीता पोखरणा, पूजा पोखरणा, प्रकाश पोखरणा, रायशा पोखरणा, रवींद्र गुजराती, विश्वनाथ कासट, मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष राकेश गुप्ता व सर्व विश्वस्त तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी अनिल पोखरणा, पोखरणा ज्वेलर्स, अहमदनगर. आज श्रीराम आपल्या भारत देशामध्ये खरोखर स्थानापन्न झालेले आहेत. खरोखर मला तर असं वाटतं की इथून पुढे भारताचं भविष्य फार उज्ज्वल राहील अशी मला अगदी मनापासून हे वाटते. आज पोखरणा ज्वेलर्समध्ये पंजाबी समाजाची रथयात्रा इथून इथे आयोजित केलेली होती. त्यांनी आज आपल्या इथे पोखरणा ज्वेलर्स सर्जेपुरा येथे थोडाफार ब्रेकफास्ट त्यांना घेऊन त्यांनी आज इथून प्रयाण केलेलं आहे. खरोखर आनंदाची गोष्ट आहे की आज राममय हिंदुस्थान झालेलं आहे. आज आनंदाचा दिवस, आज खरोखर दीपावली आज आहे. इथून पुढे दरवर्षी 22 जानेवारी हीच दिवाळी राहील, अगदी असा उत्साह सर्व लोकांच्या मनामध्ये आहे. धन्यवाद.
पोखरणा परिवारानं सर्व भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था केली. जय श्रीराम असा गजर करीत या सर्वांनी शोभायात्रेत सहभाग घेतला. प्रतिनिधी मयूर नवगिरे, Mahanagar news bureau, Ahmednagar.